अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात मोठी श्रीरामनवमी शोभायात्रा नेवासा शहरात पार पडणार. नियोजन समितीचे सर्व रामभक्तांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन. श्री रामराज्य उत्सव समिती नेवासा तालुका आयोजित भव्य श्रीरामनवमी शोभायात्रा 2024 चे आयोजन नेवासा शहरात करण्यात आले आहे. येत्या 16 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता सुरू होणाऱ्या शोभायात्रेत 5 देखाव्यांचे नियोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये श्रीराम दरबार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी देखावा, श्रीराम मंदिर प्रतिकृती, संत ज्ञानेश्वर महाराज देखावा, महाकाल अघोरी असे देखावे आहेत. तर युवा रामभक्तांसाठी साऊंड सिस्टीम व लाईट शोचे देखील नियोजन करण्यात आले आहे. या शोभायात्रेत महिला भगिनींचा सहभाग लक्षात घेत महिलांसाठी देखील स्वतंत्र साऊंड सिस्टीम व लाईट शोचे आयोजन करण्यात आले आहे. शोभायात्रेच्या वेळी गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज, महंत ऋषीनाथ महाराज, श्री बालयोगी परमहंस महेश्वरानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते मूर्तीपूजन करण्यात येणार आहे. पूजनानंतर मळगंगा देवी मंदिर ते श्रीराम मंदिर शोभायात्रा काढण्यात येणार आहे. श्रीराम राज्य उत्सव समिती नेवासा तालुका यांच्या वतीने सकल हिंदू समाजास शोभायात्रेस मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. शोभायात्रेनंतर सर्व राम भक्तांसाठी मोहिनीराज मंगल कार्यालय पाकशाळा येथे महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे.